मी मोदींना प्रश्न विचारला की जगात तेजी असली की आपल्या देशात तेजी, अमेरिकेत मंदी असली तर आपल्या देशात मंदी, म्हणजे अमेरिका आपल्या देशातले शेतीमालाचे भाव ठरवतो आहे. की जगाच्या बाजारात तेजी असली तर आपल्या देशात तेजी, जगाच्या बाजारात मंदी असली तर आपल्या देशात मंदी, तर मग मोदी सरकारची गरजच काय आहे? हे Modisarkar आपलं आहे का, गरिबांचं आहे का? शेतमजुरांना सांगतात आहे की पुढचे पाच वर्ष मी फुकट धान्य देणार पाच किलो, म्हणजेच पुढचे पाच वर्ष तुम्हाला अंबानी अडाणी या देशातल्या उद्योगपतींचे गुलामच करून ठेवणार, हा त्यातनं अर्थ नाही निघत का? नमस्कार. narendra modi साहेब आमच्या देशाचे प्रधानमंत्री सध्या निवडणुकीत जी भाषणं करीत आहेत त्यात शेतकरी, शेतमजूर, शेतीमालाचे भाव, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के नफा जोडून भाव देणं, या सगळ्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये त्यांनी हे आश्वासन दिलं होतं, निवडणूक जिंकली. दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांनी काहीही केलं नाही. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार म्हणून एक नवीन गाजर दाखवलं आणि पी एम किसान सन्मान निधी सहा हजार रुपये जाहीर केला निवडणुकीच्या आधी. आता यावर्षी पुन्हा त्यांनी जी मोदींची गॅरंटी म्हणून जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामुळे पी एम किसान सन्मान निधी सुरू ठेवणार, जी पीक विमा योजना शेतकऱ्यांना लुटते आहे ती सुरू ठेवणार, M S P वाढवणार, म्हणजे जी आत्तापर्यंत दोन टक्के चार टक्के पाच टक्के वाढवली तशीच वाढवणार आणि तरी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणार वगैरे अशा गोष्टी केलेल्या आहेत. मी आज narendra modi साहेबांना एक पत्र टाकलेलं आहे की दोन वर्षापूर्वी प्रधानमंत्री तुम्हीच होतात आणि तेव्हा शेतकऱ्यांना दहा हजार अकरा हजार रुपये कापसाचा भाव मिळाला. व्यापारी तोच होता, दलाली तोच होता, मार्केट कमिटी तीच होती आणि प्रधानमंत्री तुम्ही आज आहात दोन वर्षानंतर सुद्धा, तुमचं सरकार आहे, मोदी सरकार आहे, पण कापसाला सात साडेसात हजार रुपये क्विंटल सुद्धा भाव मिळत नाही, जो एम एस पीच्या आसपासच आहे. Soyabean ला चार हजार दोनशे चार हजार पाचशे रुपये भाव मिळतो आहे, तो एम एस पीच्या कमी आहे. मग तुम्ही सरकारमध्ये होता दोन वर्षापूर्वी तेव्हा एवढे भाव मिळाले, Soyabean लाही सहा हजार रुपये मिळाला, कापसालाही दहा हजार बारा हजार रुपये मिळाला, मग यावर्षी का मिळत नाही आहे? तर त्याचं कारण आहे की दोन वर्षापूर्वी अमेरिकेच्या बाजारात एक डॉलर सत्तर सेंट एक पॉईंट रुईचा भाव झाला होता. जगात कापसाच्या भावात तेजी होती म्हणून आपल्या देशात तेजी आली. आज अमेरिकेच्या बाजारात नव्वद सेंट म्हणजे एक रुपया सत्तर पैशाची वस्तू नव्वद पैशाला आहे.
आणि म्हणून सात हजार साडेसात हजार रुपये भाव मिळतो आहे. म्हणजे जगात मंदी आली म्हणून आपल्या देशात मंदी आली. आज जगात Soyabean चा भाव साडेतीन हजार रुपये क्विंटल आहे. विचार करा, आपण निर्यात केली तरी Soyabean ला भाव मिळणार नाही. ढेपीचे भावही सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपयाचा आसपास आहे. म्हणजे ढेप Soyabean ची डी ओ सी एक्सपोर्ट करूनही भाव मिळणार नाही. खाद्यतेल आयात करून भाव पाडलेले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा भाव मिळणार नाही. गहू, जो गहू युक्रेन रशियाच्या युद्धामुळे जगात चारशे डॉलर प्रति टन म्हणजे चाळीस डॉलर एका क्विंटलला म्हणजे बत्तीस पस्तीस रुपये किलो झाला होता, आपण एक्सपोर्ट बंद केला, तो गहू आज अमेरिकेच्या बाजारात दोनशे डॉलरवर म्हणजे सतराशे अठराशे रुपयावर आलेला आहे. म्हणजे आपण गहू निर्यात केला आज तर MSP बावीसशे पंच्याहत्तर रुपये मिळणार नाही. मी मोदींना प्रश्न विचारला की जगात तेजी असली की आपल्या देशात तेजी, अमेरिकेत मंदी असली तर आपल्या देशात मंदी, म्हणजे अमेरिका आपल्या देशातले शेतीमालाचे भाव ठरवतो आहे. हे किती दिवस असं चालवणार? आणि मग आपण आत्मनिर्भर भारत म्हणायचं. याच मोदींच्या गॅरंटीमध्ये डाळीमध्ये, तेल बियांमध्ये आत्मनिर्भर भारत बनवायचं आहे, पण शंभर रुपये लिटरनी सूर्यफूल तेल युक्रेनमधनं रशियामधनं आयात करून अडाणीच्या आणि अंबानीच्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये मिळतं आहे. शंभर रुपये खाद्यतेल जर विकलं गेलं तर Soyabean ला, करडीला, सरसोला, भुईमुगाला, तिळाला भाव कसा काय मिळणार? मला असं वाटतंय की narendra modi साहेबांना गावागावात त्यांच्या येणाऱ्या वानर सेनेला, कारण की हे रामभक्त आहेत, त्यांची वानर सेना आहे की रावण सेना आहे हे आपण नंतर ठरवूया, पण त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की जगाच्या बाजारात तेजी असली तर आपल्या देशात तेजी, जगाच्या बाजारात मंदी असली तर आपल्या देशात मंदी, तर मग मोदी सरकारची गरजच काय आहे? थोडा विचार करा गंभीरपणे. स्थिती फार भयंकर होणार आहे, कारण जगाच्या बाजारात मी हा इशारा देतो आहे की सगळ्या शेतीमालाच्या भावात मंदी आहे, फक्त तांदूळ आणि साखरेमध्ये तेजी आहे. Tur जगात स्वस्त उपलब्ध नाही म्हणून देशात तुरीचे भाव टिकून आहेत, म्हणून थोडेफार हरभऱ्याचे भाव टिकून आहेत. नाही तर आयात कर मुक्त करून यांनी डाळीची मुक्त आयात केलेली आहे, पण यांना अजून भाव पाडता येत नाही, कारण जगात Tur स्वस्त मिळत नाही. मग हे Modisarkar आपलं आहे का, गरिबांचं आहे का? शेतमजुरांना सांगतात आहे की पुढचे पाच वर्ष मी फुकट धान्य देणार पाच किलो, म्हणजेच पुढचे पाच वर्ष तुम्हाला अंबानी, अडाणी या देशातल्या उद्योगपतींचे गुलामच करून ठेवणार, हा त्यातनं अर्थ नाही निघत का? विचार करा. भारत माता की जय.